राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या, बाजारभाव, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज 12 जुलै, सकाळचे 9:30 वाजलेत. शेतकऱ्यांसाठी काही अत्यंत महत्त्वाचे अपडेट्स आलेत. चला त्याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. शेतकरी बांधवांनो, पीक विमा योजनेबद्दल एक अत्यंत मोठी आणि महत्त्वाची बातमी आहे. यापुढे जर कोणी बोगस पीक विमा काढला तर थेट शेतकऱ्यांवरच कारवाई होणार आहे. इतकंच नाही तर अशा शेतकऱ्यांना 5 वर्षासाठी काळ्या यादीत टाकलं जाणार आहे आणि शासनाच्या इतर योजनांमधूनही त्यांना बाद केलं जाणार आहे. हा निर्णय का घेतला गेला आणि यांचे नेमके परिणाम काय होतील याबद्दलची सविस्तर माहिती आपण या बातमीच्या शेवटी जाणून घेणार आहोत. त्यामुळे आमच्यासोबत शेवटपर्यंत राहा. चला तर सुरुवात करूया आजच्या हवामान विषयक बातमीनं. सध्याची हवामानाची स्थिती पाहिली तर राज्यात मोठी पाऊस देणारी हवामान प्रणाली नाही. जो कमी दाबाचा पट्टा होता तो हळूहळू विरून चाललाय. त्यामुळं पावसाचा जोर आता मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश आणि उत्तर भारताकडे सरकला आहे. राज्यात मात्र विशेष अशी हवामान प्रणाली नसल्यामुळं बऱ्याच भागांमध्ये हवामान कोरडं आहे. सकाळच्या सॅटेलाइट इमेजनुसार घाटमाथ्याच्या आणि कोकणच्या आसपासच्या काही प्रमाणात ढगाळ वातावरण आहे. विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया तसेच वाशिम, बुलढाणा, अकोला, यवतमाळ आणि वर्धा या जिल्ह्यांमध्ये मात्र काही अंशी ढगाळ वातावरण दिसत आहे. मात्र या ढगांपासून सध्या तरी विशेष पावसाची शक्यता नाही. राज्याच्या इतर अनेक ठिकाणी हवामान कोरडे पाहायला मिळत आहे. येत्या 24 तासातील पावसाचा अंदाज घेतला तर नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या पूर्व विदर्भाच्या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलका तर काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. घाटमाथा आणि कोकणच्या भागांमध्येही हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता नाही. नाशिक, धुळे, नंदुरबार, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यांच्या मधल्या आणि पूर्वेकडील भागांमध्ये विशेष पावसाची शक्यता नाही. मात्र या जिल्ह्याच्या अगदी पूर्वेकडील भागांमध्ये तसेच मराठवाडा आणि विदर्भाच्या राहिलेल्या भागामध्ये स्थानिक पातळीवर ढग तयार झाल्यास तुरळक ठिकाणी थोडी मेघगर्जना किंवा हलक्या पावसाच्या सरी येऊ शकतात, पण ही शक्यता खूपच कमी आहे आणि खूप थोड्या भागांपुरती असेल. राज्याच्या बऱ्याच भागांमध्ये कडक ऊन राहील आणि हवामान मुख्यत्वे कोरडेच पाहायला मिळेल. यानंतर एक अतिशय महत्त्वाची बातमी लाडकी बहीण योजनेबद्दल. लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वपूर्ण बातमी आहे. यावेळेस अनेक महिलांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळालेला नाही. याबाबत भरपूर मेसेज आणि कमेंट्स आले आहेत. याचं मुख्य कारण म्हणजे सरकारनं आता कडक नियम लागू केले आहेत आणि त्यानुसार लोकांना अनेकांना अपात्र ठरवण्यात आलं आहे. या अपात्रतेसाठी सरकारनं 7 प्रमुख कारणं निश्चित केली आहेत. याच 7 कारणांमुळे अनेक महिलांना यापुढे पैसे येणार नाही. ही 7 कारणं कोणती आहेत ते आपण सोप्या भाषेत समजून घेऊया, म्हणजे तुम्हाला कळेल की कोणत्या नियमात तुम्ही बसता.
सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न. ज्या कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त आहे, त्या कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. दुसरं कारण म्हणजे आयकर. ज्यांच्या कुटुंबातील कोणताही सदस्य आयकर भरत असेल, अर्थात इन्कम टॅक्स, त्या कुटुंबातील महिला या योजनेसाठी अपात्र ठरतील. तिसरं कारण म्हणजे सरकारी नोकरीशी संबंधित आहे. जर कुटुंबातील कोणताही सदस्य केंद्र किंवा राज्य सरकारच्या विभागात, मंडळात किंवा उपक्रमात कायम नोकरीला असेल किंवा निवृत्तीनंतर पेन्शन घेत असेल, तर त्या कुटुंबातील महिलेला हप्ता मिळणार नाही. मात्र यात एक सूट आहे. जो कर्मचारी कंत्राटी पद्धतीनं अर्थात कॉन्ट्रॅक्ट बेसवरती किंवा बाह्य यंत्रणेमार्फत काम करतात आणि ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखांच्या आत आहे, त्यांना ही योजना लागू राहील. आणि चौथं कारण इतर सरकारी योजनांच्या लाभाशी संबंधित आहे. जर लाभार्थी महिलेला शासनाच्या इतर कोणत्याही योजनेतून दरमहा 1500 रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रक्कम मिळत असेल, तर तिला लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार नाही. उदाहरणार्थ संजय गांधी निराधार योजना किंवा श्रावणबाळ योजनेतून ज्यांना 1500 रुपये मिळतात त्यांना हा लाभ मिळणार नाही. भरपूर महिलांना फक्त 500 रुपये आले आहेत. त्याचं कारण म्हणजे त्या PM किसान योजनेचा लाभ घेत आहेत. शासनाला नियमानुसार त्यांना एकूण 1500 रुपये मिळायला हवेत. त्यामुळे 1000 रुपये PM किसानचे आणि 500 रुपये लाडकी बहीण योजनेचे असे मिळून 1500 रुपये त्यांना दिले जात आहेत. पाचवा कारण आहे की राजकीय पद. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा खाजगी माजी आमदार खासदार आहेत, त्या कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. सहावं कारण हे सरकारी महामंडळाशी पदाशी निगडीत आहे. जर कोणताही कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या कोणत्याही बोर्ड, कॉर्पोरेशन किंवा उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक किंवा सदस्य असेल, तर त्या कुटुंबातील महिलांनाही हप्ता मिळणार नाही. आणि सातवं शेवटचं कारण म्हणजे चारचाकी वाहन. ज्यांच्या कुटुंबातील कोणत्याही सदस्याच्या नावावर चारचाकी वाहन नोंदणीकृत आहे, त्या कुटुंबातील महिलेला या योजनेचा लाभ मिळणार नाही. मात्र यामध्ये ट्रॅक्टरला सूट देण्यात आली आहे. म्हणजे कुटुंबात ट्रॅक्टर असेल तर चालेल, पण इतर कोणतंही चारचाकी वाहन असेल तर हप्ता मिळणार नाही. काही जण म्हणतील की आम्ही यापैकी कोणत्याही नियमात बसत नाही, तरीही आम्हाला हप्ता मिळाला नाही. तर अशा पात्र महिलांनी काय करायचंय याची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की पाहूया. त्यामुळं हा महत्त्वाचा व्हिडिओ आपल्या सर्व भगिनींपर्यंत नक्की पोहोचवा. आता एक अतिशय चांगली बातमी शेतरस्त्याच्या संदर्भात. आता प्रत्येक शेतकऱ्याच्या शेताला हक्काचा रस्ता मिळण्याचा मार्ग मोकळा होण्याची शक्यता आहे. शेतात जाण्यासाठी आणि शेतमालाची ने आण करण्यासाठी आता राज्य शासन एक मोठी आणि नवीन योजना आणण्याच्या तयारीत आहे. यासाठी विविध योजनांचा निधी एकत्र करून वापरला जाईल. खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत ही घोषणा केली आहे. या योजनेसाठी एक समिती स्थापन केली जाणार असून महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे या समितीचे अध्यक्ष असतील.
ही समिती एका महिन्याच्या आत शासनाला आपला अहवाल सादर करेल. या योजनेअंतर्गत काही महत्त्वाचे निर्णय घेतले जाणार आहेत. यापुढे शेतरस्ता कमीत कमी 12 फूट रुंदीचा केला जाईल. तसेच जमावबंदी आयुक्तांच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याला एक क्रमांक देण्याची कार्यवाही केली जाणार आहे. गावांमधील रस्त्यांसाठी असलेल्या 25-15 योजनेतील 50% निधी शेतरस्त्याच्या निर्मितीसाठी वापरता येईल का, यावरही चर्चा करून निर्णय घेतला जाणार आहे. तसेच शेतरस्त्यांच्या प्रकरणांवरील अपील उपविभागीय अधिकाऱ्यांपर्यंतच संपवण्याची व्यवस्था केली जाणार आहे, जेणेकरून वेळेची बचत होईल. थोडक्यात रोजगार हमी योजना, ग्रामविकास आणि महसूल विभाग या सर्वांच्या समन्वयातून हा कालबद्ध कार्यक्रम राबवून शेतकऱ्यांच्या रस्त्याचा प्रश्न सोडवण्यावर सरकारचा भर असणार आहे. आणि आता पाहूयात आजची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, ज्याबद्दल आपण सुरुवातीलाच बोललो होतो, ती म्हणजे बोगस पीक विमा योजना अर्जासंदर्भात शासनानं घेतलेल्या कठोर निर्णयाबद्दल. शेतकरी बांधवांनो, आता पीक विमा योजनेत कोणताही गैरप्रकार खपवून घेतला जाणार नाही, असं शासनानं स्पष्ट केलंय. यापुढे जर कोणी बोगस पीक विमा अर्ज भरल्याचं आढळलं तर थेट शेतकऱ्यांच्यावरच कारवाई होणार आहे. सरकारनं नुकत्याच काढलेल्या 2025 ते 26च्या खरीप आणि रब्बी हंगामाच्या शासन आदेशात GR कठोर तरतूद केली आहे. हा निर्णय घेण्यामागं एक खूप मोठं कारण आहे. मागच्या वर्षी म्हणजे 2024 ते 25 मध्ये तब्बल 5,90,000 बोगस विमा अर्ज भरण्यात आले होते. या प्रचंड मोठ्या फसवणुकीमुळे शासनानं आता थेट शेतकऱ्यांवरच कारवाई करण्याचा निर्णय घेतलाय. यापूर्वी फक्त CSC केंद्रावर कारवाई केली जात होती. आता बोगस अर्ज म्हणजे नेमकं काय हे समजून घेऊया. ज्या गट नंबरवर किंवा क्षेत्रावर पीक विमा काढला त्या सातबारा उतार्यावर शेतकऱ्याचं नाव नसणे, खोटा सातबारा किंवा खोटा पीकपेरा दाखवून विमा काढणे, दुसऱ्यांच्या जमिनीवर किंवा संस्थेच्या नावावर खोटा भाडेकरार करून विमा काढणे, अशा सर्व गोष्टी बोगस मानल्या जाणार आहेत. यापुढे जर असं काही केल्याचं उघड झालं तर त्या संबंधित खातेदार शेतकऱ्याला थेट 5 वर्षासाठी काळ्या यादीत टाकलं जाईल. त्याचा आधार नंबर 5 वर्षासाठी ब्लॉक केला जाईल. याचा अर्थ त्या शेतकऱ्याला पुढची 5 वर्ष शासनाच्या कोणत्याही योजनेचा लाभ मिळणार नाही. यामध्ये PM किसान, नमो शेतकरी, लाडकी बहीण योजना आणि इतर सर्व अनुदानाच्या योजनांचा समावेश आहे. या प्रकरणात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्याचे अधिकार तहसीलदारांना देण्यात आले आहेत. त्यामुळे केवळ योजनांमधून बाद होणं इतकंच नाही, तर कायदेशीर कारवाईलाही सामोरं जावं लागेल. मागच्या वर्षी 170 CSC केंद्रांचे ID block करण्यात आले आणि 63 केंद्रांवर FIR दाखल करण्यात आले होते. पण आता कारवाईचा मोर्चा शेतकऱ्यांकडेही वळला आहे. थोडक्यात सांगायचं तर आतापर्यंत फक्त CSC केंद्रावर कारवाई व्हायची, पण आता थेट शेतकऱ्यांवर कारवाई होणार आहे. त्यामुळे पीक विमा भरताना अत्यंत काळजी घेणं आणि कोणताही गैरमार्ग न अवलंबणे हे सर्व शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि आपण दररोज अशाच योजनांची माहिती तुमच्याकरता घेऊन येत असतो. जर तुम्हाला अशाच योजनांनी महत्त्वाचे अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.